नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, चालू आहे बघा चुलीवर स्वयंपाक.
नवा माझा इसारा आला तुला का?
अगं बाया, तुझा कशाचा इसाळा या? माझा नवरा म्हणतो चुलीवरच खायचं, चुलीवरच खायचं. तर किती दिवस चुलीवरच खाते ते मला ऊन लागतंय कसलं, माझ्या मला माहिती.
मी तर बाई आपल्या आडोशाची चूल धरली.
ये गे अगं बाजूला भाकरी
अगं मला थोडासा पोरासनी भात करायचा आहे.
कर बाया, त्या चपात्या करून बसले, वारं सुटलं कसलं बाहेर बाहेर बाहेर.
चपात्या केल्या, भाजी शिजत आली माझी आता.
मला अजून शेपूची भाजी करायची आहे.
माझी वांग्याची भाजी दाव दे इकडं. हा माझी भाजी आहे इथं.
ही भाकर टाक बरं एवढी, तू हातानं बघ बरं.
कशी आहे का तुला मोडायला लागले का?
माझ्या भाकरी मोडायला लागली रे.
म्हणून सराव ठेवायचा असतो चुलीव करायचा.
हा तू सुग्र नाही बाया.
मी आधी मध्ये करते कधी कधी नवऱ्याची पार्टी असल्यावर.
हम्म, म्हणूनच म्हणते तू सुग्र नाही.
रात्री तेवढ्या केल्या बाया जावं ना माया बा.
आ पंधरा सोळा भाकरी केल्या, खायला पंधरा केल्या.
मी नाही एक बी खाल्ली पण त्यातली. कशी आली
आता आली बघ बरी. जाळ लाव बस.
चपात्या हातावर घेतल्यावर इकडून इकडे इकडून इकडे करते. याच भाकर आहे अबोदाऱ्या टाकायच्या असते.
जाळ लईच व्हायला लागला.
माझीच घेतली वाटतं लाकडं इथली.
मी लाकडं घेतलीच घेणार, कुठं जाते?
आता संपल्या कुठल्यांची?
तू पेटवली की मी बी चल पेटवणार नाही, पेटवली की मी बी नाही पेटवणार. मी आता इसा करणार आहे अजून डबल. मला लय वैताग आला या. हे नवऱ्यानं का नाही जाव तुझी करतीय, तुला का मरतीयच वेन, तुला नुसता पैलवान पाळायचा वेन नवरा म्हणायला लागलाय.
कशाचा?
मग नवऱ्याला
अगं आज संध्याकाळच्या भाकरी करायच्या, सकाळच्या चपात्या करायच्या आज.
कशाच चपात्या खाते याच, खाऊ दे भाकरी.
आणि इकडे बोलत ते, आणि इकडे इकडं.
थांब उलटते बे. हा आता कशी भाकर पचली बघ.
ही भाजी कशाला इथं मांडली?
शेपूची आहे बाया, चिरते का तेवढी? चिर
शीत कुठं चिरू इळी बिळी घरात.
राहू दे, चिरू नको, माझी मी चिरते.
लसूण आण, लसूण देते सलून,
नाही लसूण सोलला मी.
लसूण सलून ठेवायचं. आधी भाजी करायची मग.
आय बाया करू दे काहीतरी, खाऊ दे. तू आधी चपातीच करून घेतल्यास ना, ऊन लागायला लागलंय मला इथं, तुला काय?
आणि अगं पर किती टाइम केला का स्वयंपाक व्हायला पाहिजे होता.
आ तुझी एक माहीत आहे त्यालाच आ ही करतीयच.
एक माणूस आहे बरं, माझ्याकडे माणसं जास्त आहे. तुमची दोन लेकरं तुम्ही दोघं, आम्ही दोघं, आमची तीन लेकरं, आजी.
मग माझा जनावराचा खांडवा किती आहे बघ किती तिथं जाऊन.
मी एक भाकर बी केली की आजीला चपात्या करून.
शेण काढलं सगळं. तर नवरा गेला उठलं की दाऱ्यावरच. आ नवऱ्याला वळालच नाही या, बायकोला करू लागावा नाही या. परत मसराय दूध काढली,
काय स्वयंपाक करणार आहे का नवरा तुझा? नवरा स्वयंपाक करणार आहे का नवरा?
स्वयंपाक दूध धारा काढाय काय होत होतं काय ते शेण काढायला, तर माणूस सगळं झालं. आणि चुलीवरचा स्वयंपाक खायचा आहे अजून नवऱ्याला, काय करायचं?
जरा लवकर उठावा, लवकर उठावा, उन्हात तानाचा आता
होय लवकर उठून गार उठ,
आपल्या माग मसराचा राडा आहे म्हणल्यावर.
गार लागतंय बाया.
बघ बघ
जरा काय केली का आंघोळ ना?
काय आणत्या तू आपल्या ताईकडे जात जा जेवायला, तुला लई लागत नाही. दूध पिऊनच फुगती, ह्याचा घास त्याचा घास खाते आहे का नाही?
आजच्या एक माच्याचा एक आहे ना ग.
आ? पीठ तुला देत नाही ताई ती देते का? नुसती मम्मी देते का नाही तुला पीठ? नाही ना देत. तो का आज द्यायला लागली बघ.
देत नाही मी कवा पीठ आहे ना तुला. आता कशा देते? खोटं बोलायला नाही, तसं कॉपी करायची नाही.
बस कर की,
बासच केली एक करते घ्यायचं.
कमी खावा जरा, नाश्ता बिष्टा करत जावा जरा.
होय नाश्ता आहे इथं तुला. करा खावा. आईनं चपात्या केल्या द्या मला, थोडे चार केल्या द्यायचं काय बघायला आले तुझ्या.
सात आठ चपात्या केल्या, भाकरी केल्या दोन.
हा पीठ आहे तुला. एक दोन
बघ काय केलं भाकरी ना अजून थापतीयस. बास कर की, का सांच्या सकट भागवतीयस आताच. ताजं ताजं करून खात जा.
तीन चार झाले त्याच्यात.
सांच्याला मला भाकरी लई चूल लागते बरं का परत. हे तर जाय चांगलं पसरून बसतोय संध्याकाळी भाकरी कराय. बर आणि इकडे परत भाकर टाकते. भाकरी बी थापते तगाऱ्याच्या तगाऱ्या.
हा तुला भाकर टाका इथे.
मला सासून शिकवली एका हाताने भाकर टाकाय.
मला बी शिकवलं होतं पण मला येईना टाकाय.
तुझ्या नादी लागून लागून पुन्हा मध्यंतरी मी शिकली दोन हाताने टाकाय. नाही बा त्या गॅसवर काय होतंय, फोड्या येते ते अशी भाकर टाकली. हे जाळ असतोय खमक्या येतात, धापकेश पडते भाकर चुलीवर. चुलीवर टाकताना मी एकाच हाताने टाकते. चल माझं उतरू दे करत आहे बस, कुत्र्याला टाक तेवढी. जाऊ का मी? माझं कालवण उतरून मला थोडासा भात घालायचा आहे पोरासनी.
घाल बाया भात.
दिवसभर पोरासनी लागतं भात खाया. दिदाला आमच्या सरीला गेले ती मास्तर शहर पोरं सुटी आहे.
मला बी व्हायचा भातोडी बरं भात दे.
होय देते की, मला भात लय घालावा लागेल मग.
आ भातोडी बरं मागितले का तुला? पितळी भरून नाही मागितलं लगेच लय घालणार नाही.
शेपूची भाजी करते, डाळ घातली भिजायला आतमध्ये. अव मला हे चुलीवर स्वयंपाक करायला काय वाटत नाही. कसं होतंय सांग का, ती यार झाल्या ना लय वैताग येतो या धुराचं काय यार झाल्यानं या वैतागून येऊन जाते.
धूर लागतोय व. नाही धूर लागतोय तिला.
यार झाल्या काय सुखा येत आहे काय मित्रांनो, सांगा बरं.
या वांग्याचं खायला मित्रांनो कालवण.
हा गेली जाऊ घेऊन तारा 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 आलं आता. हा आ तू काय पोरगी आहे पोरगा आहे की? धर. तुमचं झाला का नाही स्वयंपाक सांगा मित्रांनो, मैत्रिणींनो, मावश्यानो, काकांनो, काकी.
बुडल्या मिठाची भरणी तेवढ्या
पिठाचे भरले
मिठाची. मी पांढराच करणार आहे बरं का, भात दुधाची खाते ती पोट.
तो पांढरा कर नाही तर फुन्नी कर माझ्यापाशी काय.
अगं बास कर की, का टाकतेस भाकरी भाकरी? नाही हे बिचारी संध्याकाळी भाकरी करत नसते, करत नसते भाकरी. भाऊजीला शिळत खाय घालते.
हा शिरच घालणार आहे या नवऱ्याच्या अंगात लय नखरा या. मला इथं दुरात करायला होत्या या. खायचं काहीतरी आपलं गॅसवर, नखर करायचं दुसऱ्याचं बघून उगाच. आता भाजी बी तव्यातच टाक. ये की बया, कुठे गेलीस का? एवढी भाकर टाकली या.
भाकरी माझा इंतजार करते. पहिले केल्या म्हणा मडक्या मी, आहे का ना?
मग
मडक्या केल्यास पहिल्या
याला खायला मोडक्या तोडक्या तेवढं मिळाला माणसाला.
भाजली की
चांगली बाजू दे.
मला वाटतं संध्याकाळी सुद्धा भाकरी संपायची नाही ते.
आता संध्याकाळीच करत करत नाही मी आता.
आता भात बिया केला का माझ्याकडे येते पोरं बिरं खायला.